नमस्कार, मी सनद सचिन देशपांडे. मी साहित्य उत्सव परिवाराच्या ब्रेल वाचन स्पर्धेत सहभाग घेतो आहे. मी पु ल देशपांडे यांनी लिहिलेल्या व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकातील नारायण या कथेतील काही भाग वाचतोय आणि मी माझे वाचन ऑर्बिट रीडर या माझ्या ब्रेल डिव्हाइसच्या साह्याने करतो आहे. तात्पर्य, खरेदी संपते आणि निमंत्रण पत्रिकांचा विचार सुरू होतो. हिंदी, मराठी आणि इंग्रजी अशा तीनही भाषांमधून पत्रिका काढायचे ठरत असते. इंग्रजी कशाला? नारायणाचा देशाभिमान जागृत होतो. शिवाय इंग्रजापेक्षा इंग्रजीवर त्याचा राग विशेष आहे. या इंग्रजीच्या पेपरानेच मॅट्रिकच्या परीक्षेत त्याला सारखे धक्के दिले होते. वधूवरांचे फोटो द्यायचे की नाही, खाली आपले नम्र, यात कोणाकोणाची नावं घालायची, छापखाना कुठला, टाईप कुठला, शाई कुठली, सारं सारं काही नारायण ठरवतो आणि बाकीचे निमूटपणाने ऐकतात. उद्या संध्याकाळी प्रूफ येतील, नीट तपासा, नाहीतर त्या अण्णूच्या लग्नात झाली तशी भानगड नको व्हायला. कसली भानगड? स्त्रीवर्गाकडून पृच्छा होते. धोत्राने टोपीतल्या पट्टीवरचा घाम पुसत नारायण प्रत्येक लग्नात सांगितलेली विनोदी गोष्ट पुन्हा सांगतो. अहो काय सांगू काकू. या काकू म्हणजे कापड खरेदीला गेलेल्या काकू नव्हे, त्या येवल्याच्या काकू, या अंतूच्या काकू. काकू कौतुकाने कानावरचा पदर कानामागे टाकून ऐकू लागतात. अहो अण्णू आपला म्हणजे भीमीचा भाचा ना, ठाऊक आहे की धांदरटच आहे मेलं ते एक. काकू कारण नसताना अण्णूला धांदरट ठरवतात. तेच ते, अहो त्याचं तिघच साली लग्न झालं. हो अरे, जानोरीकरांची मेवणी दिली आहे त्याला. कोणीतरी एखाद्या प्रभाताई उद्गारतात. हे तू सांगतेस मला? मी स्वतः ठरवलंय लग्न. मुलगी काळी आहे म्हणून नको म्हणत होता अण्णू. कानाला धरला आणि उभा केला बोहल्यावर. मजा काय सांगत होतो, त्याच्या लग्नाच्या निमंत्रण पत्रिका त्यांनी छापून घेतल्या गोणेश्वर प्रेसमध्ये. मी म्हणत होतो आमच्या हरिभाऊंच्या ज्ञानमार्ग मुद्रणालयात घ्या, पण नाही ऐकलं माझं. मी म्हटलं मरा. अय्या, अय्याच्या वयाची कोणीतरी मुलगी मरा या शब्दामुळे दचकून ओरडते. अय्या काय भीतो काय मी? नारायणाला अवसान येते. मी त्यांना वारण केलं की गोणेश्वर छापखाना म्हणजे नाटक सिनेमाची तिकीट आणि तमाशाची हँडबिल छापणारा, तो निमंत्रण पत्रिका छापणार काय डोंबल? पण नाही. आणि तुला सांगतो काकू, पत्रिका छापून आल्या आणि जोड्यानं मारल्यासारखी बसली मंडळी. म्हणजे सांगतो. निर्गाठ उकलीच्या तंत्राने नारायण कथा सांगतो. पत्रिका आल्या बरं का, पोस्टात पडल्या. मी आपली सहज पत्रिका उघडून पाहतो तर पत्रिकेच्या खाली वडील मंडळींच्या निमंत्रणास मान देऊन अवश्य येण्याचे करावे असं असतं की नाही, तिथे तिकीट विक्री चालू आहे ही ओळ छापलेली. सर्व बायका मन मुराद हसतात. जळलं मेल्याचं लक्षण. अरे लग्न म्हणजे काय सिनेमा वाटला काय तुझ्या गोणेश्वराला? सारांश काय, पत्रिका उद्या येतील त्याने तपासा, नाहीतर एक म्हणता एक व्हायचं. चला मी निघतो, धन्यवाद.